नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पोलीस भरती करणाऱ्या बांधवांसाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ असणार आहे. एक खूप मोठी अपडेट आज समोर आलेली आहे आणि ती अपडेट म्हणजे अशी आहे की महाराष्ट्र राज्य पोलीस दलामध्ये जवळजवळ सोळा हजार एकशे नव्वद जागांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया इथं राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अगदी ए टू झेड माहिती आपण सांगणार आहोत. त्यामध्ये पदाचे नाव, तपशील असेल, वय असेल, शारीरिक क्षमता चाचणी असेल किंवा परीक्षा फी असेल, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची जी अपडेट आहे ते अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरतीमध्ये जवळजवळ सोळा हजार एकशे नव्वद जागांसाठी जी ही जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामध्ये मित्रांनो, पोलीस शिपाई आणि पोलीस बँड्समन या पदासाठी जवळजवळ नऊ हजार तीनशे त्र्याहत्तर एवढ्या जागा इथं आहेत. त्यानंतर पोलीस शिपाई वाहन चालक पदासाठी पंधराशे शहात्तर आणि पोलीस शिपाई एस आर पी एफ तीन हजार चारशे एक्केचाळीस जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर कारागृह शिपाई यासाठी अठराशे जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो सोळा हजार एकशे नव्वद एवढ्या मोठ्या जागांची भरती प्रक्रिया इथं राबवली जात आहे. जे विद्यार्थी भरती प्रक्रियेमध्ये उतरणार आहेत त्यांच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती शैक्षणिक पात्रता अशी आहे: पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पोलीस बँड्समन हे जे पद आहे या पदासाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, जी शारीरिक पात्रता आहे ती शारीरिक पात्रता अशी आहे की उंची एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, हे पुरुषांसाठी आहे आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटरपेक्षा जी उंची आहे ती उंची कमी नसावी. छाती जी आहे न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, हे पुरुषांसाठी आहे. त्यानंतर मित्रांनो, शारीरिक परीक्षा जी आहे धावणे शंभर मीटर पुरुषांसाठी आणि आठशे मीटर महिलांसाठी, धावणे लहान गटामध्ये शंभर मीटर पुरुषांसाठी आणि शंभर मीटर महिलांसाठी, असे एकूण या ठिकाणी मित्रांनो पन्नास गुणाची जी आहे शारीरिक परीक्षा तुमची घेतली जाणार आहे. या भरती प्रक्रियेमध्ये उतरणाऱ्या उमेदवारांना इथं वयाची जी अट आहे ती वयाची अट सांगितलेली आहे आणि जे वय आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत गृहीत धरलं जाणार आहे. पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन आणि कारागृह शिपाई या पदासाठी अठरा ते अठ्ठावीस वर्ष, पोलीस शिपाई वाहन चालक पदासाठी एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष आणि पोलीस शिपाई एस आर पी एफ या पदासाठी अठरा ते पंचवीस वर्ष या मधील विद्यार्थी इथं या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणची फी आहे. खुला प्रवर्ग जो आहे या खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी चारशे पन्नास रुपये इतकी फी आहे आणि मागास प्रवर्ग जो आहे या मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये इतकी फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची मित्रांनो लक्षात राहू द्यात, एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. त्याच्या अगोदरच तुम्ही हा जो फॉर्म आहे एकतीस मार्चची वाट न पाहता किंवा शेवटच्या दोन चार दिवसाची वाट न पाहता आत्ताच उद्यापासूनच तुम्ही या भरती प्रक्रियेचा फॉर्म भरण्यास सुरुवात करा. त्याची जी जाहिरात आहे मित्रांनो, या जाहिरातीची लिंक पण मी या ठिकाणी दिलेली आहे. युनिटनुसार जिल्हानिहाय ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांची माहिती आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो मुंबईसाठी चार हजार दोनशे तीस, ठाणे शहरासाठी सहाशे शहाऐंशी, पुण्यासाठी सातशे पंधरा, पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट, मीरा भाईंदर दोनशे एकतीस, नागपूर शहर सहाशे दोन, नवी मुंबई एकशे पंच्याऐंशी. अमरावती शहराला मित्रांनो काही इथं दाखवलेलं नाही. सोलापूर शहरासाठी बत्तीस, लोहमार्ग मुंबई एक्कावन्न, ठाणे ग्रामीण एकशे एकोणीस, रायगड चारशे बावीस, पालघर एकोणसाठ. त्यानंतर मित्रांनो सिंधुदुर्ग एकशे अठरा, रत्नागिरी एकशे सत्तर, नाशिक ग्रामीण बत्तीस, अहमदनगर चौसष्ट, धुळे सत्तावन्न, कोल्हापूर दोनशे तेरा, पुणे ग्रामीण चारशे अठ्ठेचाळीस, सातारा दोनशे पस्तीस. सोलापूर ग्रामीणसाठी काय मित्रांनो इथं जागा दिलेल्या नाहीत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एकशे सत्तेचाळीस. त्यानंतर मित्रांनो इथं नांदेडसाठी एकशे चौतीस जागा आहेत, परभणीसाठी एकशे एक्केचाळीस, नागपूर ग्रामीणसाठी एकशे एकोणतीस, भंडारा साठ, चंद्रपूर एकशे सेहेचाळीस, वर्धा वीस, गडचिरोली सातशे बावन्न. त्यानंतर मित्रांनो गडचिरोलीसाठी सातशे बावन्न एवढ्या जागा आहेत. गोंदिया एकशे दहा, अमरावती ग्रामीण एकशे अठ्ठ्याण्णव, अकोला एकशे पंच्याण्णव, बुलढाणा एकशे पस्तीस, यवतमाळ सहासष्ट, लोहमार्ग पुणे अठरा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग ऐंशी जागा, छत्रपती संभाजी शहर पाचशे सत्तावीस जागा. त्यानंतर मित्रांनो लातूर चौसष्ट जागा, वाशिम अडुसष्ट, नाशिक एकशे अठरा जागा, बीड एकशे सत्तर जागा, धाराशिव एकशे त्रेचाळीस, जळगाव एकशे सदोतीस, जालना एकशे पंचवीस, नंदुरबार एकशे एकावन्न, सांगली चाळीस. अशा मित्रांनो टोटल बारा हजार सातशे एकोणपन्नास जागा आणि पोलीस शिपाई एस आर पी एफच्या पुणे शहरासाठी तीनशे पंधरा, Pune S R P F तीनशे बासष्ट, Jalna S R P F दोनशे अठ्ठेचाळीस, Nagpur S R P F दोनशे बेचाळीस, Daund S R P F दोनशे तीस, Dhule S R P F एकशे त्र्याहत्तर, Daund S R P F दोनशे चोवीस, Mumbai S R P F दोनशे साठ, Solapur S R P F दहा. त्यानंतर मित्रांनो गडचिरोली एस आर पी एफसाठी एकशे एकोणनव्वद, Chhatrapati Sambhajinagar S R P एफसाठी एकशे त्र्याहत्तर, गोंदिया एस आर पी एफसाठी एकशे तेहतीस, कोल्हापूरसाठी एकशे बेचाळीस, चंद्रपूर एकशे एकोणसत्तर, कुसडगाव अहमदनगर त्र्याऐंशी जागा. अशा मित्रांनो टोटल सोळा हजार एकशे नव्वद जागांसाठी जी भरती प्रक्रिया आहे ही भरती भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी या भरती प्रक्रियेमध्ये उतरणार आहेत त्यांनी आजच या K T digital Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यानंतरचा व्हिडिओ मी मित्रांनो पोलीस भरतीचा फॉर्म कसा भरायचा यावरती हा व्हिडिओ असेल, त्यासाठी मित्रांनो नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.